नमस्कार मित्रांनो, मी सागर अर्जुन नवत्रे आपल्या Yashwant dairy farm आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आपला आजचा विषय आहे की आपला मराठी माणूस किंवा मराठी तरुण व्यवसायाकडे काय येत नाही किंवा व्यवसायाकडं येण्यासाठी त्याला कुठल्या गोष्टी कमी पडतात किंवा त्याची कमजोर बाजू काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, आपली सुरुवात कुठून होती किंवा आपली सुरुवात बालपणापासून होती. तर बालपणामध्ये आपल्या घरामध्ये आपल्याला काय सांगितलं जातं की बाबा हा शाळा शिक, डॉक्टर हो, पोलीस हो, इंजिनियर हो, म्हणजे जे काय असेल ते ऑल साईड ते आपल्या नोकरी सांगितलं जाते. पण तुम्ही ऑब्झर्वेशन करा की आपण आपल्या भावाला किंवा आपल्या मुलाला कधी सांगितलं का की बाबा तू मोठा हॉटेल टाक किंवा चहाचा गाडा टाक चांगला, किंवा आईस्क्रीम पार्लर टाक, वडापावचा गाडा टाक किंवा कोणताही म्हणजे बिझनेस कर. असं शिक्षण कधी भेटलं की आपल्या ह्या घरातलीच आपली सुरुवात कधी झाली का? किंवा घरापासून सुटलं, आपण शाळेत गेलो, शाळेतही आपल्या गुरुजींनी काय सांगितलं आपल्याला की बाबा शिक्षण घ्या चांगलं, तुम्ही हे बना, चांगल्या नोकरीला लागा, इंजिनियर व्हा, भूगोलतज्ञ व्हा, डॉक्टर व्हा, मुलींना नर्स व्हा, तुम्ही हे करा. पण आपल्याला मग ही जी शिक्षण असतं की बाबा व्यवसायाकडे यायचं शिक्षण किंवा व्यवसाय म्हणजे डोक्यामध्ये आपल्या जी भरवायची जी गोष्ट असते ती आपल्याला कधी झालीच नाही. ती झाली त्यात ना की बाबा बालपण गेलं, शाळा संपली, कॉलेजमध्ये पण तीच, कॉलेजमध्ये आल्या पण नंतर थोडं टर्न भेटला तर वाटलं नाही, पण तीच की अभ्यास करायचा, MPSC करायची, UPSC करायची, इंजिनियर होऊन बाबा सॉफ्टवेअर इंजिनियर होऊन लवकर इंटरव्ह्यू देऊन कुठल्या तरी कंपनीत लागायची, हेच आपल्या मागं चालू झालं. प्लस बाबा एवढं सगळं झालं, आपल्याला नोकरी नाही लागली तर आपल्या घरच्यांनी मग आपल्याला सपोर्ट केला का? मग त्यांनी आपल्याला प्रायव्हेट जॉबमध्ये ढकललं, पुण्याला जा, मुंबईला जा किंवा काही कर. अदर दॅन मतलब जोपर्यंत तुझं लग्न जरी होत नाही, लग्न कमीत कमी तू लग्न होतं तरी जॉब कर, लास्टला येते तू लग्न होतं तर जॉब कर, बाबा आम्ही तर पोरगी बघायला गेलो तुला सांगू की बाबा मुलगा जॉबला आहे किंवा पुण्याला आहे, मुंबईला आहे, हे आम्ही सांगू. पण ह्यामध्ये जर आपल्या घरच्यांनी आपल्याला कधी सांगितलं का यार चल नोकरी नाही भेटली जाऊ दे, आपण काहीतरी करू, आपण व्यवसाय करू, भाजीपाल्याचा करू, भाजीपाला विकू, वडापाव विकू, चहा विकू, किंवा बाबा तू चांगलं शिक्षण घेऊन बाबा जसं की आता माझ्या मित्राचं एक बाबा नेट कॅफे आहे, एखादं रासायनिक खताचं दुकान आहे, एखादा चहाचा गाडा आहे आमच्या मित्रा स्वतःच्या. मी माझं सांगतो, माझा मित्र असं आहे तर किंवा व्यवसायाकडे आहे तर त्यामुळे त्यांचं सगळं ठीक आहे. आणि मी स्वतः नोकरीला असून माझ्यापेक्षा ते आनंदात आहे ते. असं नाही की मला त्यांचा आनंद बघवत नाही किंवा मला त्यांच्याबरोबर ईर्ष्या आहे, पण कदाचित आम्हाला जरी किंवा मला जरी हे शिक्षण किंवा मला जरी ह्या गोष्टी असत्या तर मीही व्यवसायाकडे असतो.
त्यामुळं आपल्याला गोष्टी ही कमी पडणार आहेत त्या की आपण जरी म्हणजे तुम्हाला जर चांगला भाव असेल, मोठा भाव किंवा बारका भाव असेल, तुम्ही जर पैसे कमवत असाल, तुमच्याकडे जर भांडवल असेल तर तुम्ही तुमच्या घरातल्या माणसाला सपोर्ट करा किंवा तुमच्या नातेवाईकातल्या मुलांना सपोर्ट करा, तुमच्या मित्रांना सपोर्ट करा. माझं सगळं मित्र असं आहे की बाबा त्यांना किती खुश आहेत. माझा मित्रही मी व्यवसाय चालू केल्यापासून, मी डेअरी फार्मकडे वळल्यापासून भरपूर खुश आहेत, सपोर्ट करते, त्या चांगला आहे, तू असं केलं तसं कर, अजून कर, की तुझी ग्रोथ आहे, की तुझी नवीन सुरुवात आहे, तुझं पुढं फ्युचर चांगलं होणार आहे, तू प्री प्लॅनमध्ये राहतोस, प्री प्लॅनमध्ये राहा, व्यवसायाला वेगळ्या वेगळ्या दिशेकडे घेऊन जा, किंवा मी तू मोटिवेशनमध्ये राहा सारखं, तू एनर्जेटिक राहा. म्हणजे आपल्याला जी मागणं जी पावर भेटते एक मित्रांची, नातेवाईकांची, घरच्यांची, ही भेटली पाहिजे किंवा आपण दिली पाहिजे. आपण जर त्यांना कधी ढासळण्याचा प्रयत्न केला, आपण जर आपली व्यवसाय तयार केली नाहीत किंवा आपली माणसं तयार केली नाही, तर मग आज ते इंदुरकर म्हणत नाही का की महाराष्ट्रामध्ये भेळ विकणारा कोण आहे, महाराष्ट्रामध्ये वडापाव विकणारा कोण आहे, महाराष्ट्रामध्ये पंक्चर काढणारा कोण आहे, महाराष्ट्रामध्ये बोर मशीनवर काम करणारा कोण आहे, की बाहेर आलेला माणूस आहे, ती व्यावसायिक आहे. मग आपला मराठी तरुण आहे कुठं? कंपनीत, कुठं तर पेंटिंगमध्ये, कुठं तर IT ॲपमध्ये, कुठं तर MIDCमध्ये किंवा जसं असेल तसं सिक्युरिटी गार्डमध्ये. आपण ही स्वीकारलं कारण आपल्याला व्यवसाय करायला लाज वाटली. त्यामुळं मराठी माणूस, मराठी तरुण हे व्यवसायाकडे येऊ शकला नाही, कारण त्याला लहानपणापासून ती मोठं झाला तोपर्यंत त्याला ही नेहमी सांगितलं नोकर हो किंवा ढासळण्याचा प्रयत्न केला. हे कोणी केलं? आपण समाजाने केला, घरच्यांनी केला आणि त्या शिक्षणाने केलेला आहे. त्यामुळं मराठी माणूस हा व्यवसायाकडे कमीत कमी वळलेला आहे. त्यामुळं मराठी माझा उद्देश एकच आहे की बाबा तरुणांनी नोकरीच्या मागं न पळता 15-20 हजार, 30 हजार, 40 हजार नोकरी न करता आपला 20,000पासून किंवा 10,000पासून स्टार्टअप करा. तुमचा जर विचार चांगला आहे, तुम्ही एका बिझनेसला असं कितीतरी बिझनेस आहेत, तुम्ही फक्त ते विचार करू शकता किंवा तुमची विचार करण्यात एवढी क्षमता पाहिजे की बाबा मी एका बिझनेससोबत दुसरं काय करू शकतो. समजा आता माझं कसं आहे बाबा, मी आता आमचा डेअरी फार्म चालू केला किंवा आम्ही म्हशी घेतल्या, तर मी डेअरीलाच नुसतं दूध विकणं ही माझा मूळ उद्देश नाही ना की लोकल विक्री करणं आहे. त्यापासून मला बाय प्रॉडक्ट लवकरच चालू करायचं आहे. मी डेअरी चालू केलेलं आहे, फीडचं चालू केलेलं आहे. मला त्या गुरांच्या वेस्टेजपासून बाबा आपल्याला काय बनवता येईल, खत बनवता येईल का, गांडूळ खत बनवता येईल का, ह्याच्या मला बघणं आहे. किंवा जे पण असेल त्या रिलेटेड, व्यवसायाच्या रिलेटेड आपल्याला करायचं आहे. ही समजून किंवा ह्या गोष्टीचा जर आपल्या डोक्यात विचार असेल किंवा ह्या गोष्टीला आपण तेवढी आपली माइंड लेवल किंवा माइंड कॅपॅसिटी जर आपली साथ देत असेल किंवा जरी देत नसली तुम्ही तिथपर्यंत न्या, तुम्ही विचार करून बघा. आणि ही विचार तेव्हाच होईल जसं आपलं पहिल्या एका व्हिडिओमध्ये आपण सांगितलं की तुम्ही तीन गोष्टीपासून लांब राहा: व्यसन, राजकारण, प्रेम प्रकरण ह्या तीन गोष्टीपासून जर माणूस लांब असेल तर खूप मोठी प्रगती होईल किंवा माणूस, मराठी माणूस, मराठी तरुण हे वेगळ्या दिशेवर जाऊन वेगळा भरपूर पुढं व्यवसाय करू शकतो. त्यामुळं जास्तीत जास्त तरुणांनी एकमेकाला सपोर्ट करा. पाहुण्यांनी, घरच्यांनी जरी माझा व्हिडिओ कोणी तुम्ही घरातून मोठं किंवा भाऊ जरी बघत असला तर तुम्ही तुमच्या भावाला सपोर्ट करून तुमच्या फॅमिलीतल्या मित्राला, पाहुण्याला सपोर्ट करून त्याला व्यवसायाकडे वळवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या काय त्रुटी किंवा मी चुकीचा विचार करतो हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. राम राम.